चंद्रपूरच्या सहाही विधानसभा मतदारसंघांच्या निवडणुकीच्या झालेल्या मतमोजणीत भाजपने बल्लारपूर, चिमूर, चंद्रपूर, वरोरा आणि राजुरा या विधानसभा मतदारसंघांवर वर्चस्व निर्माण केले. ब्रह्मपुरीची जागा कायम ठेवण्यात काँग्रेसला यश आले असले तरी वरोरा, राजुरा मतदारसंघ काँग्रेसला गमवावे लागले. राजुऱ्यात कधी काँग्रेसचे सुभाष थोटे तर कधी ॲडव्होकेट वामनराव चटप हे आघाडीवर होते. अचानक भाजपचे देवराव भोंगळे यांनी आघाडी घेत विजयावर शिक्कामोर्तब केला. बल्लारपुरात भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी सुरुवातीपासूनच आघाडी घेत विजय संपादन केला. चंद्रपुरात भाजपचे किशोर जोरगेवार यांनी सुरुवातीपासून घेतलेल्या आघाडीवर विजय पटकावला. वरोरात भाजपचे करण देवतळे यांनी विजयावर शिक्कामोर्तब केला. चिमुरात काट्याच्या लढतीत भाजपचे बंटी भांगडिया यांनी बाजी मारली. ब्रह्मपुरीत काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी अटीतटीच्या लढतीत भाजपचे कृष्णालाल साखले यांचा पराभव केला.